नाही नाही बघा. आणि हे बाजरीचं आम्ही जात्यावर दळत आहे बाई. तर झालं दळून, दोन किलो दळलेलं आहे. तर उद्या बाजरीचे खारवडे करायचे आहेत. झालं का? संपलं का?
हा, झालं, थोडं राहिलं.
थोडं राहिले का? असं चाललंय मस्तपैकी, छान दळले. म्हणलं चला बघूयात, जात्यावरचे खारवडे खूप पण चांगले लागतात. हा काय खुट्टा निघाला शेवट.
निघला बाई. द्या इकडं.
संपला असेल आता काय?
नाही, थोडंसं वाटतं ना. हा, झालं का बघा.
आहे आहे, थोडं आहे अजून, जरा खुट्ट्याला. तर चुलीवर मस्तपैकी छान बाजरीचे खारवडे चाललेले आहेत. हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर पाणी उकळले, त्यात टाकले मी लसूण, जिरी, असं तिखट मिठट आपल्या तर ते मिठाचं आणि लसणाचं करणार आहे. तिखट नाही टाकणार, तिखट पण टाकू शकता. तर पाणी उकळले मस्तपैकी. आता हे पीठ भिजवून घेतलं आपण काल बाजरी, तुम्हाला मी दाखवलं, मी जात्यावर दळली होती ती. आता ह्याच्यात टाकूयात आपण. थोडंसं पाणी ओलं करते अजून, म्हणजे गाठी होत नाहीत काय नाही त्याच्यात. काय करते ती पूर्ण?
काय नाही बाबा, पडले होते काम उरकून.
इकडे ये ना, बेलनं हलव ना जरा ह्याला.
काय करू?
बेलण्याने हलवते जरा.
काय इथे उभा करा ना ते तिकडे.
पाईपाला नाही ना काय होत.
नाही काय होत.
आटरलं बघा आता चांगलं. असं खाली ठेवलं ना पुन्हा आटरतंय बरोबर, गोल चकली येते.
हा हा,
थोडे सांडगे घालू आणि चकली घालू.
बेस्टच आहे ताई.
हे बघा पीठ असं छानपैकी शिजलेलं आहे. अजून शिजू द्या.
हा,
लय वेळा शिजलं ना म्हणजे कण्या शिजल्या ना तुकडं पडत नाही, त्यामुळे चांगलं शिजून घ्यायचं हरावं. आता जाळ लावूच नका वाटलं, थोडंच पुढं ढकलू शिजते.
नाही थोडंसं
वास येतोय का तुम्हाला? येतोय आला का? तर मागा पटकन मग ऑर्डर टाका लवकर, उद्या नाही तर परवा दिवशी पोहोचले जाईल तुम्हाला. मग बाजरी नंबर माहित नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एकावन्न हा नंबर आहे व्हॉट्सअपचा माझा पण.
ऑर्डरसाठी नंबर सांगा की त्यांना एकदा.
तर बघा ताजे चुलीवरचे खारवडे तुम्हाला मिळतील लगेच. ऑर्डर करा ताजे ताजे.
आणि प्लस जात्यावरचे दळून आहेत, जात्यावर दळून मिळतं का आजकाल कुठं?
जात्यावरचं दळून आहे ते.
आम्ही जात्यावर दळतो.
हलवा एकदा माल तुमचा.
तुम्ही हलवले की आता काय हलवायचं त्याला?
हलवले चांगलं शिजू द्या अजून थोडं वेळ.
आता ठेवा झाकण. हम्म.
शिजतं, घाई नाही करायची कोणती पण वस्तू, म्हणजे मग शिजतं बारीक चांगलं शिजतं.
हा, मग काय
पैसा नाही डालले का ढेपसे? अच्छा डालले का गोल गोल?
त्याला घेतलं पाहिजे. पाणी काढायचं काढलं का नाही?
हे होतंय गोल, झालंय गोल.
जे ऐकू नाही, तांदूळ चांगलं, गहू चांगले भिजले.
काय आताच करता काय मग लगेच?
नाही भिजल्यात ना ते.
आता कसं दिसतंय आणि पुन्हा वाळलं कशी काळे दिसते तर.
हम्म.
चाललंय, झालं शिजलं पीठ आता. खाली बसा ना उशीर आहे, पाय दोन पायावर वजू होईल लय हो.
हवा बसले मांडी घालून. एक खाणार नाही मी आता.
खायला नाही सांगितलं,
तुम्ही द्या भरून उगा आता पटपट पटपट.
देते भरून पटपट पटपट पट.
आता लागा लागा मला बघा.
तुम्हाला कशाला बघायचं?
आता आमच्या म्हणजे खारवड्यांना बघा हो.
हा
ओळखू येतात का साडीवर खारवडे?
पुन्हा जवळ दाखव का जरा वाईट. बस करा आता. तर झाल्या चकल्या घालून आमच्या. आता राहिलेल्या पिठाचं थोडंसं सांडगं तोडतो. आणि सांडगे पाहिजे असते सांडगे पण भेटते तर, पण ही चकल्या मागितल्यात एक जणांनी म्हणून चकल्या द्यायला लागलो हे का नाही.
हम्म.
ही पुण्यातल्या मॅडम आहेत त्यांना द्यायच्या
हम्म. त्यांचं मेडिकलचं आहे ना, तिथून आली ती ऑर्डर.
त्यांच्यासाठी. ऊन लागते म्हणून पदर घेतला नाही तर असं काय पदर घेतला असतं ह्यांनी कोणी.
ह्यांनी कोणी नाही तोच घेतला. आमचं
काय होतंय बाई, जरा ऊन लागतं आणि मग लय ऊन काय सांगता.
काळं पडतं उन्हाने.
त्या उषाताईला म्हणत होते सकाळी लवकर उठा, सकाळी लवकर घाला.
ते मनीषा अक्का उगाच म्हणत नाही, जरा जवळ नाही का केल्यावर कळतं बायकांना.
हा
चिंदी एकीकडे जिंजी एकीकडे म्हणतात ना, कालच म्हणत होते त्या.
बरोबर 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 आहे की कष्ट आहे कष्ट, कोणतं बी काम करायचं म्हणजे.
त्याशिवाय कळत नाही माणसांना की कशाचे पैसे. हा
सांडगे आले का व्यवस्थित माझे?
हो बाई, सांडगे सोडायचं आपल्याला, सांडगा नाही.
अगो एवढे वाळते का ते लवकर? नको खायचं.
आणि ते शिकवा की तुमच्या जावाला.